I P S होणं किंवा यू पी एस सी हो झाल्यानंतर एका पदावर येणं, ह्या पदाची जबाबदारी ही तशी खूप मोठी असते. कुठलीही सेन्सिटिव्ह घटना झाली तर तुम्हाला लोकांशी संवाद साधायचा असतो, त्याबरोबर प्रशासन नीट ठेवायचं असतं आणि ऑन the secondary hand तुम्हाला पॉलिटिकल हे सगळं जे इन्फ्रा असतं त्याच्याबरोबरही कम्युनिकेट करावं लागतं. ह्या सगळ्यामध्ये कधी तुम्हाला असं वाटलं का की मला अडचण तयार झाली आहे किंवा यामुळे मला अडचण होऊ शकते असं तुम्हाला वाटलं का, आणि ते तुम्ही कसं डील केलं?
खरं म्हणजे या क्षेत्रात काय मला वाटतं अनेक अशी क्षेत्र आहेत, आपण याला असं वेगळं म्हणून करायला नको, की जी खूप चॅलेंजिंग आहेत आणि जी प्रत्येक दिवशी तुम्हाला काहीतरी नवीन शिकवत असतात आणि तुमचा प्रत्येक दिवस ही तुमची परीक्षाच असते. सो असे काही कालावधी आलेले आहेत किंवा असे काही प्रसंग आलेले आहेत की आपल्याला असं वाटावं की अरे आता ही आपली परीक्षा आहे म्हणून. पण त्याच्यासाठी आपल्याला तीन चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे जे काम तुम्ही करत आहात ते तुम्हाला आवडत असलं पाहिजे.
हम्म.
तुम्हाला जर ते आवडत असेल ना तर त्याच्यातून तुम्हाला सगळ्या गोष्टींमधून मार्ग सापडतात. आणि दुसरी गोष्ट डेडिकेशन असलं पाहिजे. हार्डवर्कला तर पर्यायच नाहीये, हार्डवर्क हे करावंच लागतं. त्यामुळे या तीन चार गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या प्रसंगामधून मार्ग काढू शकता आणि तुम्ही त्याच्यामधून पुढे जाऊ शकता. कधीतरी क्वचित प्रसंगी असं होऊही शकतं की काहीतरी जी जेन्युइन मिस्टेक झाली, पण ती जेन्युइन मिस्टेक तुम्ही फ्युचरमध्ये सुधारता. कधी कधी तुम्हाला काही चॅलेंजेसना किंवा ती जी चूक तुमच्या हातून घडते त्याचं तुम्हाला परिणामही भोगावे लागतात. पण मला असं वाटतं की हे जे उत्तरदायित्व आहे ना ते तुम्हाला जास्त जबाबदार घडवतं. त्यामुळे हे अत्यंत आपण त्या चेअरमध्ये बसलेलो आहोत तेव्हा आपण अनेक गोष्टींसाठी उत्तरदायी आहोत आणि तुमचं ते उत्तरदायित्व जर तुम्ही आनंदाने, डेडिकेशनने, विथ हार्डवर्क जर स्वीकारलं तर गोष्टींमधून मार्ग निघतात.